नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आणि आज आहे गणेश चतुर्थी, तर त्यानिमित्ताने आपल्या सर्वांच्या लाडक्या गणपती बाप्पाचे आगमन माझ्या घरी होणार आहे. तर माझ्या घरी 1.5 दिवस गणपती बाप्पा असतो. तर आत्ता मी चाललो आहे गणपती बाप्पा आणायला. तर ते आणायला मी कसं जातो आहे, कुठे जातो आहे आणि काय काय मज्जा करतो आहे ते सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. तसेच गणपती बाप्पाचा उत्सव माझ्या घरी कसा साजरा केला जातो तेही मी तुम्हाला या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. सो प्लीज हा व्लॉग मिस नका करू. तर आता पटकन होतो मी रेडी आणि जातो आपला लाडका गणपती बाप्पा आणायला.
तर गाईज, आता आम्ही गणपती बाप्पा आणायला चाललो आहोत. आमच्याच गावातले एक काका आहेत त्यांच्या इथे. तर आता थोड्याच वेळात आम्ही पोहोचू. तर गाईज, आता फायनली आम्ही त्यांच्या घरी पोहोचलो आहोत आणि आता आम्ही बाप्पाला घरी घेऊन जाऊ. तर आता मी दाखवतो तुम्हाला, हे आहे त्यांचं घर.
इथं आल्यावर पाऊस लागला.
आणि आता आमचा बाप्पा दाखवतो तुम्हाला. तर हे बघा, हा आहे आमचा बाप्पा. आता याला आम्ही घरी घेऊन जाणार आहोत. खूप सुंदर अशी मूर्ती आहे बाप्पाची, तुम्ही बघू शकता. पूर्णपणे मातीने बनवलेला बाप्पा आहे, प्लास्टरचा नाही आहे. तर आता इथे झाकून घेतोय, पूजा करून घेतलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता खाली. आणि आता झाकून घेतलं आहे आणि आता मी बाप्पाला घरी घेऊन चाललो आहे.
गणपती बाप्पा
मोरया.
तर गाईज, फायनली आता मी बाप्पाला घेऊन घरी पोचलो आहोत. तुम्ही बघू शकता, हे काका गणपती बाप्पाला घेऊन आले आहेत. पण आता घरात जायच्या अगोदर बाप्पाची पूजा केली जाते घराबाहेर आंबट पाण्याने, बघू शकता. आणि आता बाप्पाला घरात घेतलं आहे. तर मखरात बसवायच्या अगोदरही आमच्या घरात पूजा केली जाते, दारातच बाप्पाची पूजा झाली की मग बाप्पाला आता मखरात बसवू आम्ही. तर बाप्पाला आता मखरात बसवत आहोत आम्ही, बघू शकता. बाप्पा आता मखरात बसलेला आहे आणि यानंतर पूजा होईल, पूजा झाल्यानंतर आरती होईल. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर असा बाप्पा दिसत आहे आमच्या मखरात, हे बघा. तर गाईज, आता पूजा करून झाली आहे आणि पूजेनंतर बाप्पा बघू शकता किती मस्त दिसत आहे, खूप असा सजवलेला आहे बाप्पाला. आणि आता आरतीची तयारी चालू आहे. बघू शकता इथे सर्वजण आले आहेत आणि माणसं येत आहेत आरती करण्यासाठी. आणि आता थोड्याच वेळात आरती सुरू होईल.
तर गाईज, आता आरती करून झाली आहे आणि आता शेतावर आम्ही चाललो आहे नैवेद्य घेऊन. तर तुम्ही इथे बघू शकता, मोदकांचा नैवेद्य आम्ही शेताला दाखवण्यासाठी आम्ही चाललो आहोत नैवेद्य घेऊन शेतावर. तर हे बघा, या कोपऱ्यावर गेल्यावर आम्ही इथेच नैवेद्य देऊ, जास्त पुढे जाणार नाही. तर तिथं नैवेद्य द्यायला चाललो आहे आम्ही.
तर गाईज, आमच्या गावात खूप सारे गणपती बाप्पा असतात. तर तुम्हाला जो हा बॅकग्राऊंडला आवाज येत आहे तो आमच्या बाजूला जे काका आहेत त्यांच्या इथे गणपतीची आरती सुरू आहे, त्याचा आवाज येत आहे. तर आता शेतावर मी नैवेद्य यासाठी दाखवण्यासाठी आलो आहे की चांगलं पीक यावं, चांगलं धनधान्य मिळावं, त्यासाठी गणपतीच्या पहिल्या दिवशी आमच्या इथे आरती झाल्यानंतर शेतालाही नैवेद्य दाखवला जातो. तर त्याच्यामध्ये मोदक आणि खीर असा हा नैवेद्य असतो शेताला चांगलं पीक यावं यासाठी. तर जो मी दाखवण्यासाठी शेतावर आलो आहे.
गाईज, आता नैवेद्य दाखवून आम्ही जस्ट घरी आलो आहोत आणि आता आम्ही जेवायला बसू.
तर गाईज, आता मी जेवायला बसलो आहोत सर्वजण.
तर गाईज, आता जेवण आटपलं आहे आणि आता पाहुणे येतच आहेत दर्शनासाठी घरात कोण ना कोण. पण आता संध्याकाळची काय आमच्या घरात आरती होणार नाही, कारण की मंदानीची आज आरती आहे, 1.5 दिवसाचा गणपती आहे, त्यामुळे रात्रीची डायरेक्ट 12 वाजता मंदानीची आरती होईल, संध्याकाळची आरती होणार नाही. तर आता मंदानीची आरती झाल्यानंतर आजचा दिवसाचा सर्व आटपून जाईल. गाईज, आता भजन सुरू होईल थोड्याच वेळात आणि मग भजनानंतर आता मंदानीची आरती सुरू होणार आहे. तर आता सर्वप्रथम भजन होईल आणि मग मंदानीची आरती सुरू होईल.
तर आता भजन सुरू झालं आहे आणि सर्वजण भजन करत आहेत.
तर गाईज, आत्ता जस्ट मंदानीची, म्हणजे आम्ही जी रात्री 12 वाजता आरती करतो ती झाली आहे. आणि आता आजच्या दिवसात तर सर्व आटपलं आहे. तर आता उद्या आपण भेटू पुन्हा. तर हा जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.